Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
विधान परिषदेचे नूतन सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी घेतले संत बाळूमामांचे दर्शन. महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे नूतन सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी सहकुटुंब संत श्री बाळूमामांचे दर्शन घेतले. आज सकाळी गारगोटी येथे त्यांच्या आगमनानंतर भाजप जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील आणि प्रदेश सचिव अलकेश कांदळकर यांनी त्यांचे स्वागत केले. गारगोटी येथून त्यांनी आदमापूर येथे संत श्री बाळूमामांच्या देवस्थानास भेट दिली. यावेळी देवस्थान समितीचे अध्यक्ष धैर्यशील भोसले सरकार यांनी प्राध्यापक शिंदे यांचा सत्कार केला. या भेटीच्या प्रसंगी भाजपा भुदरगड, राधानगरी आणि कागल तालुक्याचे विविध पदाधिकारी तसेच देवस्थान समितीचे सदस्य उपस्थित होते. यामध्ये दत्तात्रय पाटील, दिनकर कांबळे, संदीप मगदूम, सरपंच विजय गुरव, नामदेव चौगुले, संभाजी आरडे यासारख्या मान्यवरांचा समावेश होता. प्राध्यापक शिंदे यांनी संत बाळूमामांच्या समाधीचे दर्शन घेतले व त्यांच्या कार्याबद्दल आदर व्यक्त केला. त्यांच्या या भेटीमुळे परिसरात भक्तगणामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.